सुस्वागतम, सुस्वागतम. विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
आले आले गनिम खिंडीत चवताळून आले. झाले झाले सज्ज मराठे सरसावूनी भाले. संख्या दुप्पट रिपुची परी ते निकराने लढती. हर हर गर्जुनी समर रंगणी तुटोनिया पडती. खडगाचे खणखणाट त्यामधी शर सणसण येती. मारण मरणा वीण नेणती वीर रणी रंगती.
2 मार्च 1660 आदिलशहानं अफजल खानच्या वधानंतर सिद्दी जोहरला स्वराज्यावर आक्रमणाला पाठवलं. त्यावेळी शिवराय पन्हाळगडावर होते आणि हीच वेळ साधून प्रचंड सैन्यानिशी सिद्दी जोहरनं पन्हाळा गडाला वेढा घातला आणि त्या वेढ्यात आपले राजे अडकून पडले. पन्हाळगडच्या वेढ्यातून बाहेर पडण्याची शिवाजी महाराजांनी एक युक्ती केली. हा वेढा फोडून विशाळगडाकडे जाण्याचं ठरवलं आणि विशाळगडाकडे कूच करणार त्या दिवशी शिवा काशीदनं शिवरायांचा पोशाख चढवला. शिवा काशीदांचा चेहरा हुबेहूब शिवरायांच्या सारखा होता. खरं तर शिवराय कोण हेच कळणं अवघड होतं. आपल्या स्वराज्याचे गुप्तहेर बहिर्जी नाईक तसंच रायाजी बांदल, फुलाजी प्रभू आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्यासोबत 600 निवडक मावळे सोबत घेतले आणि या सर्वांच्या साथीनं हा वेढा फोडून विशाळगड जवळ करायचा आणि सुरू झाला गनिमी कावा. शिवाजी महाराज सिद्दी जोहरला शरण येणार आहेत असं सांगून शत्रूला गाफील ठेवण्यात आलं. त्यामुळे पन्हाळा गडाला आवळलेला वेढा काही प्रमाणात ढिला केला गेला आणि अखेर दिवस ठरला 12 जुलै 1660, आषाढी पौर्णिमेची रात. शिवराय खास खळग्यातून महाराजांची पालखी विशाळगडाच्या दिशेने धावत होती. पाऊस पडत होता, आभाळ गडगडत होतं, छाताड थडथडत होती, विजा लखलखत होत्या, पालखी धावत होती, नजरा धास्तीनं भिरभिरत होत्या आणि घात झाला. सिद्दी जोहरच्या हेराना शिवाजी राजे वेढ्यातून निसटले याची खबर लागली. शिवाजी महाराजांनी पालखी थांबवली आणि शिवा काशीदकडे पाणावलेल्या डोळ्यांनी बघून म्हणाले, पुढं काय होणार आहे तुला माहिती आहे शिवा? तेव्हा शिवा काशीद म्हणाला, राज अहो तुमची ही कापडं माझ्या अंगाला लागली तवाच ह्यो शिवा मेला. अहो राज, तुमच्या ध्यानात येत नाही पण मला स्वर्गाचं दार दिसतंय हो. हा अजून काय पाहिजे या माणसाला?
लोक माणूस आयुष्यभर कसा जगला ते सांगत्यात, तर माझ्या बाबतीत लोक म्हणत्यात, यो शिवा, यो शिवा असा बिलंदर, यो महाराजांचं शिवाजी राजांचं मरण मेला आणि वरुष्यान बी हजारो वर्ष जगीन मी राज. येतो येतो राजा मुजरा. असं म्हणून शिवा काशीद यांची पालखी मुख्य मार्गाने गेली आणि शिवाजी महाराज आडमार्गाने विशाळगडाकडे चालले. आणि काही अंतर पुढे गेल्यावर आवाज आला, राजा गनिम आलं, गनिम आलं. बाजीप्रभूंनी शिवरायांना सांगितलं, राज तुम्ही 300 सैनिक घेऊन विशाळगड जवळ करा आणि गडावर पोहोचल्यावर तोफांचं 5 बार द्या. पण शिवाजी राजे म्हणाले, गेलो तर सगळेच जाऊया बाजी, नाहीतर लढू, काय होईल ते होईल. तेव्हा बाजी म्हणाले, राजे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही विशाळगडावर पोहोचत नाही तोवर एक पण गनिम या खिंडीतून पुढे सोडत नाही. आणि राजे विशाळगडाकडे रवाना झाले. बाजी प्रभू मावळ्यांना लढण्याचं बळ देत होते, सांगत होते कसे जिंकणार आपण. तेव्हा फक्त राजांना आठवा, या दरडीच्या छाडावर पाय देऊन उभे राहा आणि लढा, रक्ताच्या शेवटच्या बिंदूपर्यंत लढा. मी तुम्हाला वचन देतो, आज जर राजानं वाचवलं तर या गोड खिंडीच्या दगडा दगडावर तुमची नावं कायमची कोरली जातील आणि तुम्हाला तुमचा हक्क हक्कानं मागता येईल. आणि त्या हक्काचं नाव आहे स्वराज्य, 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 स्वराज्य.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा. बाजूला व्हा. विशाळगडावर पोहोचल्यावरती तोफांचे 5 बार द्या. तोपर्यंत या घोडखिंडीत अडकून ठेवतो गनिम.
हर हर महादेव. सगळे मराठा सैन्य सिद्धी जोहरच्या मोगल सैन्यावर तुटून पडले आणि सगळी पावनखिंड रक्ताने लाल तब्बल 21 तास चालून शरीर थकलेल्या स्थितीत असतानाही बाजी आणि त्यांच्या मावळ्यांनी मोठ्या हिमतीनं 6 ते 7 तास खिंड लढवली. धारातीर्थी पडलेले बंधू फुलाजी रायजी बांदल, जखमी झालेले स्वतःचं शरीर, या कशाचंही भान बाजींना नव्हतं. महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे त्यांचे कान होते. तोफांचा आवाज ऐकेपर्यंत ते दोन्ही हातात तलवार घेऊन प्राणाची बाजी लावून लढत होते. खिंडीमध्ये जणू साक्षात महादेवांचा रुद्रावतार प्रकटलेला होता. शिवाजी महाराज विशाळगडावरती सुखरूप पोहोचले. त्यांनी मावळ्यांना सांगितलं, तोफा पेटवा आणि आमचे बाजी आमचे वाट बघत असतील. तो पेटवल्या गेल्या. तोफांचा आवाज बाजींच्या कानावरती पडला. बाजी म्हणाले, तोफ तोफ, माझा राजा पोचला, माझा राजा पोचला. शंभू महादेवा, उजरा राजा, उजरा. अरे अरे, त्यांनी समाधानानं प्राण सोडले. मराठी सैनिकांच्या अभूतपूर्व अशा पराक्रमानं आणि बाजींसारख्या स्वराज्य निष्ठेच्या पवित्र रक्तानं घोड खिंड पावन झाली, म्हणून तिचं नाव पावनखिंड झालं. छत्रपती शिवाजी महाराज सर्व शूरवीर मावळ्यांना आमचा मानाचा मुजरा. आस्ते महाराज, गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्राशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज की जय.
सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्षः सहस्रपात्. स भूमिं विश्वतो भृत्वा व्यतिष्ठद्दशाङ्गुलम्. शककर्त्यांचा मेरुमणी तू राजर्षींचा राजा, युगंधराचा योगी तू सामर्थ्याचा सर्जा. शककर्त्याचा मेरुमणी तू राजर्षींचा राजा, युगंधराचा योगी तू सामर्थ्याचा सर्जा.